क्रांती ऊस विकास योजनेतून यंत्रचलित बाळभरणी अवजाराचं वितरण. क्रांती अग्रणी डॉक्टर GD Bapu Lad सहकारी साखर कारखाना लिमिटेड कुंडल यांच्या ऊस विकास योजनेतून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना यंत्रचलित बाळभरणी अवजाराचं वितरण आमदार अरुण लाड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कारखान्याचे चेअरमन शरद लाड, उद्योजक उदय लाड, जिल्हा बँकेचे संचालक महेंद्र लाड, संचालक दिलीप थोरबोले, जयप्रकाश साळुंखे, वैभव पवार, जितेंद्र पाटील, संग्राम जाधव, सुकुमार पाटील, सुभाष वडेर, शीतल बिरनाळे, अनिल पवार, अशोक विभुते, संजय पवार, रामचंद्र देशमुख, विजय पाटील, माजी क्रांती अग्रणी डॉक्टर GD Bapu Lad सहकारी साखर कारखाना लिमिटेड कुंडल यांच्या ऊस विकास योजनेतून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना यंत्रचलित बाळभरणी अवजाराचं वितरण आमदार अरुण लाड यांच्या हस्ते करण्यात आले. संचालक पोपटराव संगपाळ, कुंडलिक थोरात, संदीप पवार, कृष्णा कारखान्याचे संचालक बाबा शिंदे, कार्यकारी संचालक अप्पासाहेब कोरे, सेक्रेटरी वीरेंद्र देशमुख, विश्वजित पाटील, संभाजी बाबर, नितीन लाड, संभाजी लाड व परिसरातील बहुसंख्य शेतकरी उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार अरुण लाड म्हणाले की ऊस शेतीमधील मजूर टंचाई, वाढता लागवड खर्च व योग्य वेळेत काम पूर्ण होण्याची गरज लक्षात घेता शेतीमध्ये पूर्ण यांत्रिकीकरणाची गरज आहे. ऊसातील इतर कामांसाठी सध्या लहान मोठी यंत्रणे उपलब्ध आहेत, परंतु ऊस लागणीनंतर 50 ते 60 दिवसांनी बाळभरणी करण्यासाठी लहान यंत्राचा पर्याय उपलब्ध नव्हता. शेतकऱ्यांची अडचण लक्षात घेऊन कारखान्यानं मागील 2 ते 3 वर्ष प्रयत्न करून यंत्राद्वारे बाळभरणी करणे अवजार विकसित केलंय. थोर स्वातंत्र्य सैनिक क्रांती अग्रणी डॉक्टर GD बापू यांच्या 102वी जयंती दिवशी हे अवजार शेतकऱ्यांना उपलब्ध करून देत आहे. या अवजारामुळे शेतकऱ्यांचे कष्ट कमी होतील, वेळ वाचेल व खर्चात बचत होणार आहे, असं सांगून ते पुढे म्हणाले की ऊसाचे कमीत कमी खर्चात उत्पादन वाढविण्यासाठी कारखान्याचा ऊस विकास कार्यक्रमातून अनेक योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न नेहमी केला जात आहे. यामध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सहभाग घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक ऊस विकास अधिकारी विलास जाधव यांनी केलं. आभार ॲग्री ओव्हरसिअर हर्षल पाटील यांनी मानले. Power Marathi news network, Ankush Nagar, Chowk. Power Marathi news.